ह्या Pasha पटेलनी एवढं चुकीच्या पद्धतीने वक्तव्य करणं, शेतकऱ्यांच्या जखमीवर मीठ चोळणं अतिशय वाईट पद्धतीनं. ह्याच्याकडे काहीच नव्हतं, या Pasha पटेलकडे काहीच नव्हतं. याला त्यावेळेस सोयाबीनचा भावाचा कळवळा होता, याला कर्जमाफीचा कळवळा होता, याला कापसाच्या भावाचा कळवळा होता, याला पीक विम्याचा कळवळा होता, अनुदानाचा कळवळा होता. यांना जोगवा मागून त्या शेतकऱ्याच्या मुद्द्यावरती जोगवा मागून हा ह्याचं पोट भरले. आता काय आता पोट भरले, आता ढेकरा द्यायला लागलाय. आणि शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय, शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या, पिकं वाहून गेली. काय अतिशय वाईट परिस्थिती शेतकऱ्यावर असताना आता शेतकऱ्यांना म्हणतो तुम्ही कर्माचे फळं भोगा. मग शेतकऱ्यांनी निसर्ग टिकवला आहे ह्याला माहित नाही. हा शेतकरी निसर्ग टिकवतोय. तुम्ही आता औद्योगिक क्षेत्राच्या नावाखाली कित्येक एम I D साठी तुम्ही झाड वृक्षतोड करता, कित्येक रस्त्यासाठी वृक्षतोडी करता. आता शहाऐंशी हजार कोटीचा तुम्ही जो प्रोजेक्ट आणलाय, मुख्यमंत्र्याचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणता तुम्ही शक्तीपीठ, त्याच्यात झाडं जाणार नाही, निसर्गाची हानी होणार नाही. म्हणजे आमच्या शेतकऱ्यांच्या बाबतीत बोलायचं म्हणजे काही उलटं सुलटं बोलायचं आणि तुझे बांबू लावायचे इकडं तिकडं बांबू लावायचे म्हणलं की कागदावर बांबू लावायचे. हा शासनाकडून हजारो कोटी राहा लाखो कोटी रुपये तू अनुदान रुपये पैसे तुझ्या खिशात घालायचे आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत चुकीच्या पद्धतीने बोलायचे. ही Pasha पटेलला म्हणजे परवडणार नाही. Pasha Patel तुझा हिशोब शेतकरी करणार.
काय असं वक्तव्य?